नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते. आता मी बोरवली स्टेशनला आलो आहे बघा. आणि बोरवली स्टेशनला आपल्या कोकणातल्या दापोलीच्या ताई आहेत, संध्या शिरकर ताई म्हणून, शिनकर, संध्या शिनकर ताई आहेत. त्यांनी अर्धा किलो कापूरची आपल्याला ऑर्डर दिली होती. राहायला विरारला आहेत आणि इकडे कामाला आहेत त्या बोरवलीला. त्यांच्या वेळेनुसार भेटून त्यांना आता मी हा कापूर दिला आहे. खूप मेहनती आहेत त्या, आपण छोटासा गृहोद्योग चालवतात, घरातली जेवणाची कामं करतात, प्लस सीझनमध्ये गणपती सीझनमध्ये काही मोदक असेल, पुरणपोळ्या असतील, त्या स्वतः बनवतात, इतर ग्राहकांना देतात त्यांच्या कॉन्टॅक्ट लेवलला. तर नक्की मी त्यांचा नंबर तुम्हाला शो करेन. आपल्या मराठी उद्योजकांना आपण प्रत्येकाला सपोर्ट करायला हवं. ते आपण आपलं भीमसेन कापूर वापरतील आणि त्याचा अभिप्राय देतील. तुम्ही बोला तुमच्याबद्दल.
मी संध्या शिलकर आहे. मी राहते विरार पनवेलपाड्यामध्ये. बोरिवलीला जेवणाची कामं करते आणि स्वतः मी अशी पुरणपोळीची वगैरे ऑर्डर काय असेल ना तर ते घेते मी स्वतः.
नक्की आपण तुमचा व्यवसायाचा प्रचार प्रसार करू आपल्या डिस्ट्रीब्युटरमार्फत. तुम्हालाही तुमच्या व्यवसाय वाढीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मराठी लोकांना खरंच म्हणजे इच्छा आहे की मराठी लोकांना सपोर्ट करण्याची. तुम्हीही मला कधीतरी सपोर्ट करा.
नक्की नक्की, माझा सपोर्ट सगळ्या आपल्या व्यावसायिक मित्रांना आहे. Thank you.